श्रीराम समर्थ सच्चिदानंद परमात्म्याला सगुणाच्या आधारानेच पाहता येईल परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे हे जरी खरे तरी ते स्वरूप सगुणाच्या आधाराशिवाय आपल्याला पाहता येणार नाही आपण भगवंताला सगुणात पाहावे तेव्हाच त्याच्या ते विभूतींचे आपल्याला आकलन होईल म्हणूनच समर्थांनी निर्गुण ओळखून सगुणात राहावे असे म्हटले आहे सत्य हे शांत आणि आनंदमय असले पाहिजे हेच भगवंताचे मूळ स्वरूप आहे ही सर्व सृष्टी भगवंतानेच उत्पन्न केली असून तिच्यामध्ये तो व्यापून राहिला आहे अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असली पाहिजे मी मूळ परमात्मा स्वरूप असूनही त्याचा विसर पडल्यामुळे सृष्टी आनंदमय असूनही ती तशी दिसत नाही हा भ्रम आहे डोळ्याच्या आतमध्ये पाहण्याची शक्ती नसेल तर बाह्य डोळा असूनही दिसत नाही परंतु शक्ती असली तरी ती आहे असे बाह्य डोळ्यांशिवाय कळत नाही त्याचप्रमाणे सगुण आणि निर्गुण यांचा संबंध आहे सत्य हे अखंड टिकणारे आहे म्हणून ते शांत आहे ते शांत आहे म्हणून सनातन आहे ते शांत आणि सनातन आहे म्हणून त्याच्याच ठिकाणी समाधान आहे कारण अशांतीमध्ये आनंद असणे शक्य नाही म्हणून सत्य हे परमात्म स्वरूप होय परमात्मरूपी सत्य हे व्यावहारिक भाषेत सांगितले पाहिजे पण व्यावहारिक सत्य मात्र निराळे असते ही सृष्टी भगवंताने निर्माण केली आहे म्हणून तिच्यामध्ये सर्व ठिकाणी भगवंताचे अस्तित्व असले अस्ति पाहिजे याचा अर्थ असा की प्रत्येकामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा असा एक गुण आहे हा गुण म्हणजे जगण्याची हौस होय सर्वांना शांती मिळावी हाच भगवंताचा हेतू आहे ही शांती परिस्थितीवर अवलंबून नाही शांती एकपणात आहे द्वैतात नाही एकामध्ये ज्याचे मन गुंतले त्याने आपले मन भगवंताकडे ठेवले त्यालाच शांतीचा लाभ होतो मग त्याची इतर परिस्थिती कशीही असो प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमाय आहे खास आणि त्याकरता त्याच्या नामाचे अनुसंधान हे एकच साधन आहे भगवंताला पाहिजे असेल तर आपल्यालाही तसे व्हावे लागते सत्वगुणात भगवंत असतो तेव्हा आपण त्या मार्गाने जावे आजारी माणसाला तीन गोष्टी कराव्या लागतात कुपथ्य टाळणे पथ्य सांभाळणे आणि औषध घेणे त्याचप्रमाणे भवरोग्यालाही तीन गोष्टी कराव्या लागतात मुख्य ध्येय परमात्मा प्राप्ती त्याच्या आडजे येईल ते कुपथ्य दुस्संगती अनाचार अधर्माचरण मिथ्याभाषण द्वेष मत्सर वगैरे याचा त्याग करावा परमात्मा प्राप्तीला जे सहाय्यक पोषक सत्संगती सद्विचार सद्ग्रंथवाचन आणि सदाचार हे पथ्य ते सांभाळावे आणि अखंड नामस्मरण करणे हेच औषध सेवन होय आजचे बोधवचन परमात्मा आनन्दरूपमत्मा पर सगुण उपासना पाहिजे। जानकी स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ